नमस्कार, मी नीता पोतदार. तरुण भारत संवादच्या विशेष बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. कोल्हापूरकरांसाठी आनंदाची बातमी समोर येते आहे. कोल्हापुरी चप्पल पुन्हा एकदा चर्चेत आलाय. कोल्हापुरी चप्पल थेट आता आंतरराष्ट्रीय फॅशन जगात प्रवेश करणार आहे. या संदर्भात जगप्रसिद्ध प्राडा कंपनीनं मोठा निर्णय घेतलाय. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील स्थानिक कारागिरांसोबत मिळून 2000 कोल्हापुरी चपला तयार करण्याचा निर्णय प्राडा कंपनीनं घेतलाय. या चपला प्रत्येकी 800 युरो म्हणजे जवळपास 85,000 रुपये किमतीत विकल्या जाणार आहे. फेब्रुवारी 2026 पासून प्राडाच्या जगभरातील 40 स्टोअर्समध्ये या मर्यादित चपला उपलब्ध असणार आहेत.
नमस्कार, मी Shubham Arun Satpute, co owner of Inga Leathers. आम्ही गेल्या 1902 पासून कोल्हापुरी चप्पल बनवण्याच्या व्यवसायात आहोत. प्राडाने 11 डिसेंबर रोजी लिडकॉम आणि लिडकर सोबत एक MOU sign केला की त्या इथल्या लोकल आर्टिझन्सकडून कोल्हापुरी चप्पल बनवून घेतील. त्यांचं जे प्रोडक्शन आहे ते आता स्टार्ट झालेलं आहे आणि त्यांच्या स्टोअरवरती ते फेब्रुवारी महिन्यात दिसायला मिळेल. तो जो प्रोडक्शन आहे ते साधारणपणे इंटरनॅशनल मार्केट्समध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने विकणार आहे. ही एक आमच्या कारागिरांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. तर ह्याच्यामुळे कोल्हापुरी चप्पल जी लोकल होती ती आज ग्लोबल होणार आहे. ह्यामुळे कारागिरांना जो मजुरी होती, जी लाईफस्टाईल होती, ती वाढण्यास मदत मिळेल.
जिल्हाधिकारी कार्यालयाला RDXनं उडवून देण्याचा धमकीचा मेल मिळाल्यानंतर संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. घटनास्थळी तात्काळ बॉम्बशोधक नाशक पथक, अग्निशमन दल आणि पोलीस दलानं धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. धमकीची माहिती मिळताच जिल्हा प्रशासनाकडून कार्यालयातील सर्व विभागाची तातडीनं आणि कसून तपासणी करण्यात आली. यावर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची प्रतिक्रिया आली आहे. पाहूयात नेमकं काय म्हणतात ते.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लावलेले 5 RDX bombs लवकरच फुटणार आहेत. दुपारी 2 वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कर्मचाऱ्यांनी नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यावे, असा एक मेल कलेक्टर कोल्हापूर आपल्या मेल IDवरती 11 वाजून 36 मिनिटांनी प्राप्त झालेला होता. असा मेल आल्यानंतर जी काय आपली रेग्युलर SOP आहे त्यानुसार BDDSचं आपलं पथक, SIDचं पथक, पोलीस विभाग यांनी तात्काळ आपल्या SOPनुसार जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिथे अभ्यागत आहेत आपले किंवा सर्व कक्ष आहेत त्या ठिकाणी तपासणी केलेली आहे. अशा पद्धतीचं कोणत्याही पद्धतीचं जे काही मेल आलेलं आहे त्या पद्धतीची परिस्थिती काही आढळून आलेली नाही. सर्व अभ्यागतांची सुरक्षा लक्षात घेऊन BDDS पथकाने सर्व तपासणी केलेली आहे.
शक्यतो हा मेल आहे तो काहीतरी कुणी खोडसाळपणे केलेला असू शकतो असं सध्या निदर्शनास येते, परंतु तरीसुद्धा लोकांची सुरक्षितता लक्षात घेऊन आपण जी काही तपासणी करायची ती कार्यवाही केलेली आहे. तर या मेलबाबत पोलीस विभागाकडून तपासणी करून यामध्ये जर कोणी खोडसाळपणाने असं जर केलं असेल तर जी काही कायदेशीर कारवाई असेल ती पुढे कायदेशीर कारवाई केली जाईल.
कोल्हापुरातील पंचगंगा नदीवरील छत्रपती शिवाजी पुलावर असलेल्या एका भेगेत घोड्याचा पाय अडकला आणि या घोड्याचा पाय अलगद बाहेर काढण्यासाठी कोल्हापूरकरांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. महापालिका, अग्निशमक दल आणि अन्य तरुणांनी घोड्याच्या पायाला इजा होणार नाही याची खबरदारी घेऊन तासाभरातच घोड्याचा पाय बाहेर काढला. ही घटना सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होतीये. करवीर तालुक्यातील कारभारवाडी परिसरात बिबट्या दिसल्याची घटना समोर येते. बिबट्या दिसल्यामुळे इथल्या शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. शेतकऱ्यांना बिबट्याचं प्रत्यक्ष दर्शन झाल्यानंतर त्यांनी तत्काळ वन विभागाला याची माहिती दिली. त्यानंतर वन विभागाचे पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. तपासादरम्यान ड्रोन कॅमेऱ्यातही बिबट्याच्या हालचाली स्पष्टपणे कैद झाल्या आहेत. सध्या संपूर्ण परिसरात शोध मोहीम सुरू असून प्रशासनानं गावकऱ्यांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे.
कारभारवाडी येथे भैरी पानंद या ठिकाणी शेतकऱ्यांना बिबट्या दिसून आलेला आहे. आता संध्याकाळी या ठिकाणी फॉरेस्ट विभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्या सर्च केलेला आहे, ड्रोनद्वारे सर्च मध्ये आलेला आहे. त्यामुळे या परिसरातील लोकांनी आपली काळजी घ्यायची आहे. आपण वावरत असताना या परिसरामध्ये सकाळी लवकर चालायचं बंद करावे. तसेच ज्यांची गोटे शेतामध्ये आहेत त्यांनी काळजी आपल्या बरोबर माणसे घेऊन या शेताच्या राखण्याच्या घराकडे जावे. तसेच या ठिकाणी ज्यांची जनावरं बाहेर आहेत त्यांनी सुद्धा आपली जनावरं काळजीने या ठिकाणी बांधावं. फॉरेस्ट विभागाला आम्ही या ठिकाणी सूचना दिलेली आहे की बिबट्याचा पूर्ण बंदोबस्त पकडून त्याला जंगलात सोडावं, तोपर्यंत ही मोहीम थांबवू नये अशा पद्धतीची आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांची चर्चा झालेली आहे.
सध्या महाराष्ट्रात दररोज 6 खून आणि 23 बलात्काराच्या घटना घडत आहेत. अशा घटनांमुळे महाराष्ट्राचा कायदा सुव्यवस्थेवर डाग पडला असून गृह विभाग काय करतोय असा खोचक सवाल काँग्रेसचे विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी गुरुवारी विधिमंडळात उपस्थित केलाय.
आज सभापतीमध्ये गृह विभागाच्या मागणी क्रमांक बाब क्रमांक 28 ते 40 याच्यावर बोलत असताना राज्यामध्ये गृह विभागाची अवस्था काय, दररोज किमान 6 खून आणि 23 बलात्कार या ठिकाणी होतात. आजचे दिवस कुणासाठी आहेत तर गुन्हेगारांसाठी सोनेरी दिवस आहेत, हे वास्तव या गृह खात्याचं आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. दुर्दैवानं आता पुण्याची ओळख ही कोयता गँगमुळं देशभर आणि राज्यभर या ठिकाणी ओळखली जाते. आज एकट्या पुणे शहरामध्ये 40 गुन्ह्यामध्ये 175 आरोपी, पिंपरी चिंचवडमध्ये 25 गुन्ह्यामध्ये 100 आरोपी हे मोकोकाखाली या ठिकाणी कारवाई केली जाते. कारवाई केली चांगली गोष्ट आहे, परंतु कारवाई का केली गेली? कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित नाही हे याचं चित्र आहे. ज्यावेळी कारवाई होते याचा अर्थ मोका लावण्याची वेळ होते, त्यावेळी कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित नाही, कायदा आणि सुव्यवस्था घसरलेला आहे हे यातून या ठिकाणी दिसून येते.
वाघापूर येथील आंबेडकरी समाजाच्या स्वागत कमानीसाठी सुरू असलेला संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होत चाललाय. स्वागत कमानी संदर्भात निर्णय न झाल्यामुळं आंबेडकरी समाजाचे नेते पोरांबाळांसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रात्रभर तंबू लावून आंदोलन करत आहेत. सध्या त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. ज्यांनी 2.5 वर्षांपासून हद्दवाढीच्या नावाखाली फसवणूक केली अशा व्यक्तींना महापालिका निवडणुकीत भुईसपाट केले जाणार असा इशारा सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी दिलाय. प्रसार माध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते.
पहिली गोष्ट, 42 वर्षापेक्षा जास्त काळ हद्दवाढीचा लढा चालू आहे. कोल्हापूर शहराची हद्दवाढ कोल्हापूरच्या नागरिकांमुळे नाही, तर हे राज्यकर्ते आणि लोकप्रतिनिधींच्या एका कारणामुळे कोल्हापूरची हद्दवाढ रोखली गेली आहे. कोल्हापुरामध्ये राहायचं आणि कोल्हापूरचा विकास घडू द्यायचा नाही हे राज्यकर्त्यांचं धोरण आहे. आता रबर एवढा ताणला की तो आता तुटणार आहे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेला. आता हद्दवाढ नाही तर महानगरपालिकेची निवडणूकही नाही असं आमचं धोरण आहे.
काय नेमकं ठरलं? निवडणूक नाही म्हणजे नेमकं काय करणार?
आम्ही होऊ देणार नाही निवडणूक, निवडणूक होऊ देणार नाही. आणि एकदा या कोल्हापूरच्या लढाऊ जनतेला आम्ही दाखवून देणार आहोत की जो राजकीय पक्ष हद्दवाढीच्या भूमिकेच्या विरोधात आहे त्याला या निवडणुकीमध्ये भुईसपाट करा. आणि ज्या पक्षानं गेल्या 2.5 वर्षापेक्षा जास्त काळ हद्दवाढ करतो, 8 दिवसात करतो म्हणून आम्हाला फसवलंय, त्यांचा तर भुईसपाट आम्ही त्यांना करणार आहोत.
कागल शहरातील निपाणी वेस परिसरात अचानक मधमाशांच्या प्रचंड थव्यानं हल्ला चढवला. या घटनेत तिघे गंभीर जखमी झाल्यात तर 10 जणांचा मधमाशांनी चावा घेतलाय. जखमींमध्ये मनाली पाटील, बाबूराव आवळे तसेच मदतीला धावलेले प्रमोद कांबळे यांचा समावेश आहे. मनाली पाटील या रस्त्याने जात असताना हजारोंच्या संख्येने मधमाशांनी अचानक त्यांच्या अंगावर तुटून पडत त्यांना अक्षरशः वेढा घातला. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी त्यांना मदतीचा प्रयत्न केला, मात्र मधमाशांच्या प्रचंड थव्यामुळे तेही काही काळ हतबल झाले. तब्बल 15 मिनिटांच्या प्रयत्नानंतर लोकांनी जखमींची सुटका केली व त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केलं. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अधिक सविस्तर विश्लेषण, स्थानिक राजकारण आणि जिल्हाभरातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आज तरुण भारत संवाद पेपर खरेदी करा आणि रोज न चुकता वाचा. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा Tarun Bharat Kolhapur. तोपर्यंत नमस्कार.